हॅलो गाईज, तुमचं स्वागत आहे Ashwini Wadde या यूट्यूब चॅनलवर. गाईज, आज माझा बड्डे आहे. मी बाजारात गेली होती. मी बाजारात गेल्यावर व्हिडिओ नाही काढली आणि मी चिकन आणलं आहे, चिकन बिर्याणी बनवते. ते तुम्हाला मी दाखवते. सर्व साहित्य मी घेऊन आलेली आहे आणि तुम्ही कंटिन्यू राहा माझ्यासोबत. आणि मी आता संध्याकाळचे 6 वाजल्यात आणि मी आता पूर्ण दिवस असं म्हणजे पूर्ण दिवस मी धावपळमध्येच गेलं माझं, तर मला व्हिडिओ काढायला जमलं नाही. तर मी तुम्हाला आता दाखवते, तुम्ही कंटिन्यू राहा माझ्यासोबत आणि माझा बर्थडे सेलिब्रेट कसा होतो हे तुम्ही नक्कीच पहा. 10-12 माणसांचं मी जेवण बनवणार आहे आणि माझीच घरची आहेत, माझी माहेरची आणि माझी सासरची बस. बघा गाईज, मी चिकन घेऊन आलेली आहे. हे बासमती तांदूळ आहेत, कोथमीर आहे, अद्रक लसूण आहे, बटाटे कांदे आणले आहेत. हे पहा दीदी बघा, सुवर्णाचा बिर्याणी मसाला घेतला आहे पहा. आणि दीदी बघा आमची काम करते, ती लसूण निसायला सांगितलं तिला. गाईज, मी रेडी झालेली आहे केक कापण्यासाठी. तर आपली केक घेऊन आलेले आहेत माझे दीर दोघंजणं आणि आता भाऊ येते, बहीण येते केक घेऊन. आता आपण केक कटिंग करणार आहोत. तुम्ही कंटिन्यू राहा माझ्यासोबत. हे दीदी बघा, दीदी पण तयार झालेली आहे. जेवण पण मी केलेलं आहे, बिर्याणी बनवली, चिकन बिर्याणी बनवलेली आहे मी. तर तुम्हाला ते नंतर दाखवते मी. तुम्ही कंटिन्यू राहा माझ्यासोबत.
मला नीट पकड.
बाबू कुठे आहे बाबू?
ताईला घेऊन आले का?
हे बघा आमची पाहुणी आले सगळी झोपाला. पिल्लू
काय बोलू माहिती का? आई आई
हाय कर पिल्लू, हाय कर.
आई आई.
हा अगं बाई, कर चिमणी हाय. असं कर बर, लाईक करा, सबस्क्राईब करा. गाईज, हे पहा, माझी आई मला आरती करते आणि आई माझ्या भाच्यांना सुद्धा आरती करते.
हे पहा, मला ताई पण आरती करते. आणि माझी सासू नाही आली, कारण त्यांना यायला भेटलं नाही, कारण खूप उशीर झालं होतं, त्यामुळे त्यांना यायला जमलं नाही. आणि तशीच दीदीसुद्धा नाही आलेले आहेत. मम्मीना खूप खूप म्हणजे उशीर झालं होतं, 11 11:30 झाले होते, मम्मीला यायला टाईम नाही भेटलं. तसंच माझी भाचीसुद्धा मला आरती करते, हे पहा. आणि भावाची मुलगीसुद्धा मला आरती करते, ती बोलते मी पण आत्याला आरती करेल. थोडे फोटोशूट होतात ते, हे पहा, सर्व फॅमिली अशी फोटो काढते. आणि आता मी केक कट करून घेते. माझ्या भाच्याना घेऊन मी केक कट करते. हे पहा, थोडी झलक माझ्या नवऱ्याची झाली. मी त्यांच्यासोबत सुद्धा मी केक कट केलेला आहे. केक भरवतात ते मला हे.
तिच्याजवळ जा, तिच्याजवळ, तिच्याजवळ पाठ. त्या बाबूच्या जवळ.
माझ्या शेजारी राहतात ह्या मुली, त्यांनासुद्धा मी बोलवलं होतं केक कट करायला, ते सुद्धा आले होते. आणि त्यांनी मला डेअरी मिल्क कॅडबरी दिल्या तिघींनी पण.
बाबू जा.
हे पहा, ताई बर्थडे गर्लला केक भरवायचं होतं, तर तिथं माझ्या भावांच्या मुलीला, माझ्या सर्व भाच्यांना ती केक भरवते. आणि आता थोडेसे फोटोशूट होतात आमचे तिघींचे. माझी आई आणि ताई आहे. मी मिस करते माझ्या सासूला, कारण माझी सासू नाही आली, खूप उशीर झालं होतं म्हणून त्यांना यायला नाही जमलं.
माझा भाऊ मला केक भरवतोय आणि हे पहा, मी सर्वांच्या सोबत फोटोशूट केलेला आहे. माझा दीर आहे हा 2 नंबरचा. आणि तसंच माझ्या नवऱ्याने मला गिफ्ट दिलं आहे, हे पहा. आणि ते पाहून मी खूप खुश झाली, कारण मला म्हटलं होतं की मी काय घेणार नाही आणि त्यांनी मला ब्लॉग काढण्यासाठी ते मला मोबाईल घेतला आहे आणि मी खूप खुश झाली आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून मी अजून खुश झालेली आहे. गाईज, मी आता मोबाईल ओपन करते. हे पहा, मी मोबाईल ओपन करायला घेतलेला आहे. तुम्ही नक्की पहा ह्यांनी मला कोणता मोबाईल घेतलाय तो. गाईज, हे पहा, मी मोबाईल ओपन केलेला आहे आणि हा मोबाईल कसा आहे हा कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा.
हाय गाईज, आमच्या भारतीताईला आमच्या भाऊजीने मोबाईल घेतलेला आहे बर्थडेच्या दिवशी. आमची ताई काय बोलते बघा. ताई बोलते केक पहिला खोला, नंतर काय असेल ते नंतर बघा. ताई बोलते पहिला केक खायचा आहे, नंतर. आमच्या भाऊजीने आणलेलं आहे काचाचं शर्ट. अजून आहे तर तुम्ही बघत राहा, थोड्या वेळामध्ये या.
आम्ही येऊन
मोबाईल तरफ तिला एक बाटली आणलेली आहे. मोबाईलला एक गिफ्ट दिलेलं आहे. तिला एक बाटल, चप्पल पण आणलेली आहे, ती कपाटात ठेवले. आमच्या भाऊजीला काही खुलत नाही. पाण्याची बाटली भेटलेली आहे मोबाईलच्या बरोबर. हाय, हॅपी बर्थडे. तिच्याबरोबर गॉगल भेटलेला आहे. आईने आमच्या चप्पल आणलेली आहे, तिच्या लेकीसाठी चप्पल आणलेली आहे आईने. आणि आमच्या भाऊजीने गिफ्ट आणलेलं आहे तिला गॉगल, तिला गाडीवर लागतं ना. Only goggle. Wow.
आईने बघा मदीने चप्पल आणलेली आहे, तिचं स्वागत करावे. चप्पल घाला.
गाईज, मला मोबाईल घेतला ब्लॉग काढण्यासाठी. Thank you so much माझ्या नवऱ्याला आणि सर्वजण आल्याबद्दल. बनवले आणि माझ्या दिराचा उपवास चालू होईल मग सोमवार, म्हणून मी त्याला देते पहिला जेवण. हे पहा. हे पहा, सर्वजण जेवायला बसले. चिमणी जेवते बघा माझी. बघा ही चिमणी जेवली. चिमणी दाखव, डॅडीला दाखव जाऊ. आ बघा, चिमणी जेवते. बघ गाईचं, बघा मी बिर्याणी केली बघा. माझ्या भावाला भात वाढते.
बोललं तर नाही यायला वरती आपल्या इथं पण. काही आताचे खाणार आहे.
गाईज बघा, सर्वजण चालले घरी.
ए बाबू, इकडे.
आई चालली माझी घरी. चिमणी आई चालली घरी.
हिला घे ना, करायला घे.
टाटा.
लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. हॅपी बर्थडे मावशी.
Thank you so much.
Welcome.
हे पहा, माझा नवरा चाललाय ताईला सोडवायला.
दोन्ही तेवढाच प्राइस. आता घेतले, आता नवीन येणार मॉडेल. आत्ताचा मॉडेल एकच्या ए.
आमच्या भाऊजी आमच्या मला मोबाईल घेतलेला आहे. का मला नको.
गाईज, मी ब्लॉगचा इथेच एंड करते. Bye, good night.